मित्रो, सध्याचं युग हे नरेटिव्ह सेटिंगचं युग आहे. जनमानसात एक विचार किंवा एखादी विचारधारा रुजवण्यापेक्षा ती पसरवण्याच्या एक्सरसाइजला आपण नरेटिव्ह सेटिंग असं समजत आलो आहे. आणि वर्षानुवर्ष आपल्या देशातच काय, जगभरातही हिटलरपासून चर्चिलपर्यंतचे सारे जगदविख्यात नेते हे कसे नरेटिव्ह सेटिंगच्या गोरखधंद्यात अडकलेले होते हे आपण पाहिले. प्रचाराचं गोबेल्सी तंत्र वापरलं जातं आहे. हा गोबेल्सी प्रचार आहे किंवा ही gobels नीती आहे असं आपल्या कानावर सतत पडत असतं. मित्रो, हे तंत्र हे ज्याच्या नावामुळं प्रसिद्ध आहे त्या पॉल जोसेफ गोबेल्सबद्दल आपल्याला कितपत माहिती आहे? साधा सोपा प्रश्न आहे, पण आजच्या तरुणाईला या गोबेल्सबद्दल फारसं माहीत नाही, तितकंसं माहीत नाही. आमच्या लहानपणी वर्तमानपत्रांमध्ये ज्या बातम्या छापून यायच्या त्यात हा शब्द बऱ्याचदा वापरला जायचा. अलीकडे तो तेवढा वापरला जात नाही, त्यामुळे gobels विस्मरणाच्या पडद्याआड गेला असं म्हणता येईल. पण या गोबेल्सची नीती आजकाल वेगवेगळ्या वेष्टात गुंडाळून, वेगवेगळ्या कव्हरमध्ये रॅप करून आपापल्या सोयीनुसार वापरली जात आहे, हे देखील तेवढंच खरं आहे. आणि हे सत्य आपण नाकारू शकत नाही. आजही राजकारणात या गोबेल्सी प्रचाराचा छुपा वापर सुरूच आहे. एक काळ असा होता की महाराष्ट्रातलं राजकारण हे इथल्या सत्ताधारी काँग्रेस पार्टीतल्या अंतर्गत गटबाजी, दिल्लीच्या जवळचे दिल्लीला नावडते आवडते आणि मग या गटांच्या आतल्यात लाथाळ्या किंवा राजकारणापलीकडे मराठी माणसाला काही रंगतदार पाहायला ऐकायला मिळत नव्हतं महाराष्ट्रात तरी. हार्डकोर राजकारण चालायचं ते उत्तरेतल्या राज्यांमध्ये. सरकार उलथवणं, पाडापाडी, मुख्यमंत्र्यांची उचलबांगडी असे प्रकार तिकडे सर्रास होत असायचे. ऑपरेशन लोटस हा खरं तर या जोडतोड तांबा पितळ राजकारणाचा चकचकीत मुखवटा आहे. मग तुम्ही म्हणाल, महाराष्ट्रात गोबेल्सी तंत्रानं कोण प्रचार करायचं किंवा gobels नीती कोण वापरायचं? अर्थात हा मानही ऑल टाईम फेवरेट sharad pawar आंकडेच जायचा. त्यांचे अनेक निर्णय, अनेक चाली या गोबेल्सी प्रचाराचाच एक भाग होता. मंडल आयोगाच्या शिफारशींवर रातोरात अंमलबजावणी करत पवारांनी ओबीसींच्या आरक्षणाच्या टक्क्याला जे एकदम फुगवलं ती कृतीही याच नीतीचा एक भाग होता. आजचा माझा मुद्दा खरं तर वेगळा आहे, त्यामुळे पवारांवर जास्त वेळ वाया घालवायला नको, थेट मुद्द्याकडे वळूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लागलीच करून घ्या. आता आपलं इंट्रो म्युझिक वाजेल तेवढंच, त्यानंतर मी येतोच आहे, कुठेही जाऊ नका, मी आलोच. पाहत रहा aakar digi9. नमस्कार मित्र. गोबेल्सी प्रचार किंवा आजच्या भाषेतलं नरेटिव्ह सेटिंग याबद्दल बोलत असताना मला सध्या विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात चालवलं जाणारं नरेटिव्ह सेटिंगचं कॅम्पेन समोर दिसतंय. आता आम्हीसुद्धा एक प्रकारे कुठला ना कुठला विचार पसरवण्याचं किंवा त्या विचारांची मशागत करण्याचंच काम करत आलो. मग हा विचार कधी हिंदुत्वाचा असतो तर कधी तो देशाच्या प्रगतीचा असतो, राष्ट्रीय असतो, राष्ट्रीय विचार ज्याला म्हणतात.
त्यामुळे नरेटिव्ह सेटिंगचं हे तंत्र आता कुठं मला थोडं थोडं समजायला लागलं. निवडणुका जसजशा जवळ येतात किंवा येत जातात तसतसे नवनवे विचार बाहेर येतात. त्यात वोटर्स सर्वेचं पेव फुटतं. A voter, B voter, C voters, ढीगभर चाणक्य त्यांचे ग्रुप्स तयार होतात. ऐनवेळी कुत्र्याच्या छत्रीसारखे उगवले जातात. मग काय चढाओढच सुरू होते. पण यंदा हे नरेटिव्ह सेटिंगचं मार्केट वन साईड बॅटिंग करते. इथं अजिबातच बॅलन्स नाही आहे. राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात ubatha, sharad pawar काँग्रेस यांची महाविकास आघाडी यांच्या बाजूने हे पारडं प्रचंड झुकलेलं दाखवलं जातं. मुंबईत, पुण्यात आणि नाशिकमध्ये छोट्या छोट्या मार्केटिंग एजन्सीज आहेत ज्यांच्या संचालकांना राजकारण खरंच किती समजतं याबाबत साशंकता वाटावी असे लोक आहेत. त्यांना राजकीय पक्ष सुपाऱ्या देतात आणि मग ते विविध आयुधं वापरून एक नरेटिव्ह सेट करत असतात. सध्या झालंय काय, ज्या एजन्सीजकडे प्रभावी तंत्र आहे, पुरेसं मनुष्यबळ आहे, सोशल मीडिया आणि इतर तांत्रिक बाबींचं बॅकअप आहे, त्या एजन्सीज सध्या जोरात आहेत. पण त्यांच्याकडे असलेल्या कॅम्पेन्स जेव्हा मी नीट अभ्यासल्या तेव्हा लक्षात आलं की महायुतीला काउंटर करण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांचा गट यांना टार्गेट करून भारतीय जनता पक्षाला संभ्रमित करण्याचा सपाटा लावला गेला आहे. गेले 6 महिने मुंबईपासून अवघ्या महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात शिवसेनेत पडलेल्या फुटीबद्दल चर्चा घडवून आणणं, गद्दार आणि 50 खोके या कीवर्ड्सना जास्तीत जास्त प्रोजेक्ट करणं हे एकच काम काही एजन्सीज करत आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या गटाला जनाधार नाही हे मतदारांमध्ये बिंबवण्याचं काम जोरात सुरू आहे. सातत्यानं या दोन मुद्द्यांवर बोललं जातं, पण ग्राउंड रियालिटी काय आहे? मध्यंतरी एका यूट्यूब चॅनलनं मुंबईतल्या रेल्वे स्टेशन्स बाहेर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पकडून पकडून एक सर्वे केला होता, शिवसेना कोणाची, हे काय गद्दारी झाली का? त्यात संमिश्र प्रतिक्रिया यायच्या लोकांच्या. काही लोक बंडखोर आमदार खासदारांना शिव्या घालायचे, गद्दार म्हणायचे खरोखर. पण काही लोकांना शिंदेंची भूमिका पटलेली दिसली. माननीय बाळासाहेबांनंतर निव्वळ नावात ठाकरे म्हणून मराठी माणसानं कर्तव्यशून्य लोकांना किती काळ पोसायचं हा विचार देखील अनेकांनी बोलून दाखवला. मुंबईकर जनतेचा खरा प्रतिसाद हा निवडणुकांमध्ये मतपेट्यांमधूनच दिसेल, कारण मुंबईकर सुज्ञ आहे, त्याला आता समोर दिसतंय. महापालिकेत 25 वर्ष सत्तेत राहून स्वतःची घरं भरणाऱ्या नेत्यांच्या अनेक भानगडी आता समोर येत आहेत लोकांच्या. स्थायी समितीच्या अध्यक्षाला मोहरा बनवून मुंबई महानगरपालिका कोणी लुटली हे सुद्धा हळूहळू सामान्य जनतेला समजत गेलं. पण महत्त्वाचं म्हणजे कोविड काळात मैताच्या टाळूवरचं लोणी देखील या लोकांनी सोडलं नाही.
मृतांसाठी वापरण्यात येणाऱ्या बॉडी बॅगचाही घोटाळा उघड झाला. कोविडमध्ये उपासमारीनं लोक मरू नयेत यासाठी वाटण्यात आलेल्या खिचडीतही खपचा मारला. उपचारार्थ उभारलेल्या कोविड सेंटर्समध्येही घपला केला. रेमडेसिवीर, ऑक्सिजन प्लांट यातही घोटाळा केला. कोणी तर यांच्या शीर्षस्थ नेत्यांना. अशा गटाला सुज्ञ आणि करदात्या नागरिकांची, सुशिक्षित वर्गाची सहानुभूती मिळणं अशक्य आहे. पण ज्यांना ही आकडेवारी समजत नाही, जे लोक आजही वर्तमानपत्र किंवा बातम्या यांच्यापासून लांब आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना सोशल मीडियावर किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काय दाखवलं जातं आहे तर माहेरची साडी, full of emotional drama, tragedy आणि सहानुभूती. थोड्या थोडक्या नाही तर मोठा वर्ग या ड्राम्याच्या माध्यमातून प्रभावित केला जातो. जसा या ड्राम्याचा अंमल उतरताना दिसला की तो अजून जोरात पुन्हा कामाला लावला जातो. ग्रामपंचायतीच्या वगैरे निवडणुकीत जेव्हा पराभव होतो अजून पैसे ओतले जातात. लाखो रुपये वर्तमानपत्र आणि मेनस्ट्रीम मीडियाला खरेदी करण्यासाठी ओतले जातात. तुम्ही नीट बघा, म्हणजे उघडा डोळे बघा नीट म्हणतो ना आपण तसं, मराठीतली महत्त्वाची चॅनल्स आजही ubatha गटाच्या विरोधात ब्र काढायला तयार नाहीत. अलीकडे पुन्हा किरीट सोमय्या महापालिकेतला भ्रष्टाचार चव्हाट्यावर मांडत आहेत. पण एक दोन यूट्यूब चॅनल्स आहेत तरुण भारतसारखी, जी सोमय्यांच्या विधानांवर विशेष व्हिडिओ वगैरे करतात. नितेश राणेंच्या पत्रकार परिषदेतले मुद्दे परत परत दाखवतात, मांडतात, पण बाकी सगळीकडे स्मशान शांतता असते. तो रोमिन छेडा, कपडा व्यापारी, कोविडमध्ये चालता बोलता पालिकेचं ऑक्सिजन प्लांटचं कंत्राट घेऊन गेला. त्याआधी त्याने जिजामाता उद्यानात काही परदेशी पक्षी पुरवले होते. मग पेंग्विन पुरवण्याचं आणि त्यांच्या देखभालीचं मोठं काम त्याला मिळालं ते युवराजांमुळे. बाकी छोट्या ठाकरेंना एका बाबतीत मांडलं पाहिजे, ते दोस्ती मात्र चांगली निभावतात, मग ती कोणाबरोबरही का असे ना, दिनो मोरिया किंवा हा रोमिल छेडा. तर या आघाडीवर, दोस्ती निभावण्याच्या आघाडीवर राज ठाकरे अव्वल आहेत आणि त्यांचा हा गुण थोडाफार आदित्यकडे आलाय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. फरक एवढाच आहे की हे मित्र, आदित्याचे मित्र जुहू, पाली हिल, कार्टर रोडवाले आहेत, राहुल कनाल, दिनो मोरिया, सूरज पंचोली सारखे. असो, तर या रोमिन छेडाचं एवढं मोठं कांड ऑक्सिजन प्लांटवालं उघडं पडलंय. <clears throat> Sanjay राऊतांनी गोरगरिबांच्या खिचडीच्या मापात पाप करून माती खाल्ली. सुजित पाटकरची मालमत्ता जप्त झाली. आता काल परवा न्यूज होती. यावर सगळे शिडीचूप आहेत. मात्र शिंदे गटाला जनाधार नाही. निवडणुकीत हे सगळे आमदार जबरदस्त आपटणार आहेत. शिंदेचे काही खासदार ऐनवेळी भाजपात प्रवेश करणार आहेत आणि कमळ निशाणीवर लढणार आहेत अशा बातम्या पेरल्या जात आहेत. नरेटिव्ह सेटिंगमधलं एक गोबेल्सी प्रचारतंत्र म्हणजे कुजबूज मोहिमा.
कुजबूज करतात ना आपसात. सध्या या कुजबुजींना जोर आलाय. त्यात 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा सतत हायलाईट केला जातोय. त्याबद्दल जरा कुठे बाजी पलटली की अजितदादांसाठी शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार अशी एक आवई उठवली जाते, कारण दादा तर आलेत मुख्यमंत्री बनण्यासाठी. मित्रो, एक विचार करा, eknath shinde हे ठाकरेंना सोडून विधिवत शिवसेना हे नाव, निवडणूक चिन्ह वगैरे घेऊन आले असं असताना त्यांच्यासोबत तळागाळातलं कोणीच नाही, या मुद्द्यात कितपत तथ्य आहे? 40 आमदार आले, 13 खासदार आले, कल्याण, डोंबिवली, ठाणे या इकडे सगळे जवळपास सगळेच मुंबईतले तीन डझन नगरसेवक, शाखाप्रमुख, आजी माजी पदाधिकारी आणि इतर छोट्या मोठ्या शहरातल्या ग्रामपंचायती, नगरपंचायती, पालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमधले लोकप्रतिनिधी धनुष्यबाणवाल्या शिंदेंच्या सेनेत आलेले आहेत. आता एखादा सरपंच जरी पकडला तरी त्याच्यासोबत 50-50 कार्यकर्ते ओघाने आलेच. मग मुंबई ठाण्यासारख्या शहरात तर नगरसेवक आले, मग त्यांच्यासोबत तर शेकडो लोक शिवसेनेत आलेले असणार. हा माझा अंदाज समजू नका, ही वस्तुस्थिती आहे. मुंबईतलं बाळासाहेब भवन असो, वर्षा बंगला असो किंवा नागपूरचं मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान रामगिरी, आखो देखी सांगतो, मी अधिवेशनाच्या दरम्यान 4 दिवस नागपूरला होतो. बुधवारी तिकडे 13 डिसेंबरला रात्री CM साहेबांनी पत्रकारांसाठी स्नेहभोजन ठेवलं होतं रामगिरीवर. त्यावेळेस तिथले पक्षप्रवेश पाहिले, शेकडो कार्यकर्ते शिंदे साहेबांसोबत जोडले जात होते. हा सोहळा म्हणे उत्तर रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत सुरूच असतो. यात गंमत म्हणजे मी हा एक दिवसाचा नजारा पाहिला, पण हे पक्षप्रवेश तर तिथे रोजच सुरू होते आणि इथं मुंबईतही जागोजागी हे सुरूच असतं. मग मला प्रश्न पडतो की हे जे कोणी लोक आहेत जे बोंबा मारत फिरत असतात की शिंदेंना जनाधार नाही, तळागाळातले शिवसैनिक त्यांच्यासोबत आलेले नाहीत, यावर आपण कसा विश्वास ठेवायचा? मी जिथंपर्यंत काही सामान्य शिवसैनिकांशी बोललोय किंवा जे शिवसैनिक माझ्याशी आजही मोकळेपणानं बोलतात, तर मी हे असं का म्हणतोय, तर आम्ही या बंडानंतर थेट बाळासाहेबांच्या विचारांचा पुरस्कार करणाऱ्या शिंदेंच्या धाडसाचं कौतुक करत आलो. त्यामुळे नकळत हा शिंदेंचा माणूस असा शिक्का बसलेला आहेच आमच्यावर. पण तरीही ज्या शिवसैनिकांची सदसद विवेकबुद्धी शाबूत आहे तो शिवसैनिक आजही व्यक्त होताना बोलून जातोच की उद्धवजींचं चुकलंच रे, पण करणार काय, आम्ही ठाकरे या नावाशी लॉयल आहोत. आहे बरं का, करिश्मा ठाकरे या आडनावाचा करिश्मा आहे. बाळासाहेब नसले म्हणून काय झालं, त्यांचा जो प्रभाव आहे तो आजही शिवसैनिकांवर आहे. शिवसैनिकांची श्रद्धा आहे साहेबांवर, म्हणून काय ते थोडंफार अस्तित्व टिकलेलं आहे उबाठाचं. हे अस्तित्व कोणीही नाकारून पुढे जाऊ शकत नाही, कारण ही सुप्त राख आहे, राख.
आत कुठेतरी निखारा तग धरून असण्याची शक्यता आहे. योग्य ताकदीनं फुंकर मारली तर हा निखारा पुन्हा धग दाखवू शकतो. पण हे सगळं भूतकाळात घडलेल्या प्रसंगावरून आपण बोलत आलोय, म्हणजे निखारा, धग, राख वगैरे. तेव्हा सेना फुटली नव्हती. बंडू शिंगरेंपासून भुजबळ, गणेश नाईक, नारायण राणे असे नेते कार्यकर्ते शिवसेना सोडून गेले होते. त्यांच्यासोबत पक्ष रिकामा होण्याइतका कार्यकर्त्यांचा जमाव बाहेर पडला नव्हता, हे लक्षात घ्या. अगदी राज ठाकरे बाहेर पडले तेव्हाही त्यांनी शिवसेना फोडून संपवायची अशी भूमिका घेतलीच नव्हती. त्यांचं माननीय बाळासाहेबांवरचं प्रेम हे अबाधित होतं. ते जाहीर सभेत साहेबांना आपला विठ्ठल म्हणायचे, पण बडव्यांना शिव्या घालायचे. राज ठाकरेंकडे सेनेतले अनेक तरुण तुर्क, म्हातारे अर्क हे एका पायावर यायला तयार असताना निव्वळ बाळासाहेबांना त्यामुळे यातना होतील, त्रास होईल म्हणून त्यांनी या नेत्यांना मनसेत येण्यापासून रोखलं होतं. यामुळे शिवसेना तत्वतः फुटली नाही. राज ठाकरेंनी नेहमीच कुटुंब आणि कुटुंबाप्रती त्यांचं कर्तव्य पार पाडले. त्या दृष्टीने आवश्यक त्या सगळ्या आचारसंहितांचं स्वतःच पालन केलंय, नाती सांभाळली. अगदी शर्मिला वहिनींनी मागच्या आठवड्यात आदित्य ठाकरेंबाबत जे वक्तव्य केलं त्यातही नातं जपण्याची एक असोशी दिसत होती. पण या ओलाव्याचा किंवा या नीतिमूल्यांचा मातोश्रीतल्या ठाकरेंना गंध नाही, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. माझं कुटुंब माझी जबाबदारी हा जो काही नारा आहे तो नारा देणारा माणूस, कुटुंब म्हणजे फक्त आपले 4 आणि पाटणकरांचे 4 अशा 8 लोकांच्या कुटुंबियांबद्दल हा नारा देऊन गेला होता. आता हे लोकांच्या उशिरा लक्षात आलं. स्वार्थ हा दुर्गुण उद्धवजींना नडतो, नडला आणि यापुढेही नडत राहील. याच कारणांमुळे शिंदेच्या सोबत जे 40 आमदार आणि 13 खासदार बाहेर पडले, जे तेव्हाही सत्तेतच होते की सत्तेबाहेर तळमळत नव्हते, सत्तेतच होते. यातले बहुसंख्य मंत्री तेव्हाही मंत्री होते. फक्त काही तत्व आड आली की जे बाळासाहेबांच्या शिवसैनिकासाठी महत्त्वाची वाटली, सत्तेपेक्षाही महत्त्वाची, आणि मग सुरत, guvahati, गोवा घडलं. हे सगळं पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण एकच, शिंदेच्या शिवसेनेविरोधात गोबेल्सी प्रचारतंत्रानं नरेटिव्ह सेटिंग सुरू आहे. जे मला दिसलं ते मी मांडलं. वर्षावर किंवा मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्र्यांचे जे चाणक्य किंवा थिंक टँकमधले चिंतक बसलेले असतील त्यांना या गोबेल्सी प्रचाराचा तोड शोधून काढायचा आहे. हा प्रचार वाढला तर त्याचा दुष्परिणाम भोगावा लागू शकतो, कारण ही विरोधी यंत्रणा फारच स्ट्रॉंग आहे. ही इकोसिस्टीम मानेला पट्टा लावून घरात बसून असलेल्या माणसाला नंबर 1 CM बनवू शकते. लक्षात घ्या, फार महत्त्वाची गोष्ट आहे. कोविडमध्ये लोकांच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्याला लोक आजही हा आमचा कोविडमधला तारणहार बरं का, हे नसते ना आणि यांनी लॉकडाऊन लावला नसता ना तर आज आम्ही रस्त्यावर फिरूच शकलो नसतो वगैरे वगैरे असं बोललीच नसती जनता. हा इम्पॅक्ट गोबेल्सी प्रचाराचा आहे, तो फक्त ओळखता यायला हवा आणि त्याचबरोबर तो मोडून काढता यायला हवा. हे जर शिंदेच्या लोकांना जमलं तर निवडणुका तेवढ्या फारशा अवघड नाहीच आहे.
कारण शिंदेसाहेबांचं काम बोलत आहे. शिंदेसाहेबांचं काम तर दिसतंच आहे. आपलं काम सूचना करण्यापुरतंच आहे, त्यावर अंमल करणं न करणं हे ठाण्यातल्या चाणक्यांवर आहे. ते सहसा कोणाचं ऐकत नाही असंही म्हणतात बुवा. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.